मुख्यमंत्री यांच्या आदेशानुसार 7 कलमी 100 दिवसीय कृती आराखडा अंतर्गत जिल्हाधिकारी रत्नागिरी यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार dapoli येथील छत्रपती शिवाजी महाराज सभागृह येथे योगिता दंत महाविद्यालय व रुग्णालय खेड यांच्या माध्यमातून मोफत दंत आरोग्य तपासणी व उपचार शिबिराचं आयोजन करण्यात आलं. यावेळेस तहसीलदार कार्यालय, प्रांत कार्यालय कर्मचारी आणि कार्यालयात येणाऱ्या नागरिकांनी याचा लाभ घेतलाय. तसंच तहसीलदार अर्चना बोंबे यांनी पत्रकारांजवळ बोलताना सांगितलं, या शिबिरात 70 रुग्णांची दंत तपासणी व उपचार करण्यात आले. शिबिरामध्ये दंत आरोग्याबाबत जागरूकता तसंच तंबाखू सेवनाने आरोग्यावर होणारे दुष्परिणाम यावर मार्गदर्शन देखील करण्यात आलंय. यावेळेस दापोलीचे तहसीलदार व प्रांत श्रीमती अर्चना बोंबे, नायब तहसीलदार शरद आडमुठे, महसूल नायब तहसीलदार आमसिंग जाधव, संजय गांधी नायब तहसीलदार माधुरी शिगवण, महसूल सहाय्यक राजू कांबळे तसंच तहसील कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. सदर मोफत दंत तपासणी व उपचार शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून योगिता दंत महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर वर्षा जाधव, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर हेमांगी पोळ, सामाजिक शास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर सुप्रिया व्यवहारे व प्राध्यापक डॉक्टर मुक्ता खोंड यांचे मोलाचे योगदान या ठिकाणी लाभले. तसंच महाविद्यालयाचे विद्यार्थी नेहा बनसोडे यांनी शिबिरात सहभागी होऊन चोख कामगिरी देखील बजावली आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.